शिवलीलामृत अध्याय अकरावा अकराव्या अध्यायामध्ये रुद्राक्ष आणि रुद्राध्या महत्व कथन केलं आहे श्री गणेशायम धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण सदा शिवलिलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे सुत सुतमणे शोणकादिकाम्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती त्यांच्या पुण्यासी मिती त्रिजगती जगती तेची धन्य जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्याशी मंदिती शुक्रादी सुरगण तो शंकरची त्यांचे दर्शन घेता अथवा दंडी जाण बांधावे रुद्राक्ष शिखे माजी एक बांधावा त्या वरुनी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधी जे आदरे कंठी बांधावे बत्तीस मस्तका बोधे चोवीस सहा सहा करणे पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा अष्टोत्तर शतमाळा गळा एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष पंचमुख षणमुख अष्टमुख चतुर्दशमुख मुख, मुख, चतुर्दश मुख लक्ष्मीकारक सकल मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जे शिवार्चन रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका याविषयी काश्मीर देशिंचा नृपावन नामान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान परम भूसुर धन्य धन्यमणती तोची राजेश्वर लांसन घे नायक अमाथोर पै सुंदर पतिव्रता व्रता भाषिणी पूर्वदत्ते दत्ते ऐशी कामिनी सुत सौभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरु भक्त उदार वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृतेला हि श्रोतास प्रेम चतुर सावधान यजमान साक्षीपी उदार पूर्ण काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करीते अनुष्ठान दोघांशी झाले नंदन शिवभक्त उपजतांची राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिवध्यानी बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग व वरागशिळ लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्यांची संगती नावे त्या पंचवर्षी दोघे कुमर वसरे अलंकार गजमुक्त माला मनोहर नाना प्रकारे बाळ दोघे जन सर्व अलंकार उपाधी टाकून करती रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती सर्वांगी आवळे सर्वदा एकांत श्रवण करती शिवलीलामृत बोलती शिवनामावळी सत्य पहाणेशा सर्वदा आश्चर्य करीत नावडे रुद्राक्ष रुद्राक्षिवाद्राक्षी मागुती वस्त्रे भूषण ब्राह्मणासी अर्पिती घेती मागुती शिव दीक्षा शिक्षा करीती बहुत परीत्र आपले व्रत राव प्रधान, प्रधान चिंताग्रस्त मणती कराव कायात तो उगवला सुकृत मिसी आला पराशर

षोडशोपचारे पूजती भावचित्ती विशेष समस्ता वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून मने दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे नावळती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदा भर वैराग्यशील अनुमात्र भाषण न करीती कोणासी इंद्रिय भोगांवरी नाही भर नावळी राजविलास अनुमात्र गजबाजी आणि समग्र आरुढावे आवडेना पुढे हे कैसे राज्य करीती या मासी पडले चित्ती मग ते दोघे कुमर आण गुरुप्रती दाखविले भद्रसेने गुरुने झाले शिवभक्त यांची पूर्व कथा समस्त ऐक तुझ सांगतो पूर्वी कश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदी ग्राम तेथील वारांगणा मनोरम महानंदे नामतीयेचे त्या ग्रामीचा तोशी भूप पृथ्वी माझी निम स्वरूप ललिता कृती पाहुनी कंदर्प तन्मय होऊनि नृत्य करी जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र रत्न खचित अपार भाग्यापार नाही तिचा रत्नमय दंड युक्त चामरी सदा सदाढळत मणिमय पादुका रत्न खचित चरणी सर्वदा विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय रत्न पर्यकराजस चंद्र रश्मी सम प्रकाश शय्याजीची अभिनव दिव्या भरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित गोमहिषी खिल्लारे बहुत वाजी गज हरी भोवस दास दासी अपार घरी माता सभाग्य सहोदर जिथे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोक्या जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ रूप डोलवती मान तिचा भोग काम इच्छुन भूप सभाग्य येती घरा वेशा असुनी प्रतिव्रता नेहमीला जो पुरुष तत्वता त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नवे परम शिवभक्त विख्यात उदार सोमवार प्रदोष व्रत लक्षत्री दळे शिव पूजित ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक कर्वे शिवासी याचक मणी जे जे इच्छित ते ते महानंदा पूर्वीत लिंगे कर्वित श्रावण मासी अत्यादरे ऐक भद्र सेना सावधान कुक्कुट मर्कट प्रीती करुण त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके आपुले जे का नृत्या सुंदर कुक्कुट मरकट प्रीतीने करी शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जन सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे महानंदा त्याशी सोडून नृत्य करवी कौतुके करुण त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्व असते एवं तिच्या संगती करुण

मानवी कर्तृत्व ती हे नवे सौदा ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण एरी ए आनंद घण नेम करीत पृथ्वीचे मोल हे कंकण मीही बत्तीस लक्ष्मी पद्मेन तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी तयासी ते मानले सभे त्याने दिव्य लिंग काढले सूर्य प्रभे आगळे तेज वर्णिले नवजाय लिंग देखुनी देवे महानंदा तन्मय झाली म्हणे जय जय चंद्रमोणी मनोनी बंदी लिंगाते मने या लिंगाच्या प्रदे वरुणी ओटी कंकणे टाकावी ओवाळुनी सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे म्हणे या लिंगा पाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन तरी मी अग्नि प्रवेश करीन महा व्रत माझे एरीनी अवश्य म्हणून ठेवले नृत्या गारी नेऊन मग दोघे करीती शयन रत्न खचित मंचकी तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सुदाशिव भक्त तारा वया अभिनव कौतुक चरित्र दाखवी त्यांच्या आज्ञे करून नृत्यशाळेची लागला अग्न जनधावो लागले चहुकडून करी मदणारी म्हणे अग्नि लागला उठलव करी एरी उठली घाबरी तव वातात चेतला तशा माझी उडी घालून कंठपाशीचे काळून कुक्कुट मरकट दिधले सोडून गेले पडून वनाप्रती नृत्यशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्तकर यावरी पुसे सौदागर महानंदे ते धवा माझे दिव्य लिंग आहे महानंदा घाबरली दिन मी आपुला देतो प्राण लिंगा कारणेवर मग कि चरण चेतविला आकाश बंदे जाती ज्वाळा सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या अति लागवी उमा रंग जो भक्त जन भोगंग उडी घातली सवेग ओम नम शिवाय मनोनी। ऐसे म्हण ब्रा लुटवली सर्व समवेत अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी ग्रहदान महानंदेने स्नान करुण भस्म अंगी चर्चले रुद्राक्ष सर्वांगी ले हृदय चिंतली शिव ध्यान हर हर शिव म्हणव उडी निशंक घातली सूर्य बिंब निघे प्रगटला कपाळ मौळी દશભુજ પંચવદન ચંદ્રમૌળી સંકટી ભક્તા જટાંસા તૃતીય ને શ્રી ઝુળુ વાર અભયંકર મંદ્રકળા ત્યાસે નિ ગજ ચર્મ પાંઘુરલા નેસાસ વ્યાઘ્રાંબર ગળાશ મુન્ડાંસે હાર સર્વાંગી વેસ્ટિત ફર દશભુજા વર્ષે વર કંદુકિત ભુજા પસૂરણી અકસ્માત महानंदेसी झेनुन धरित हृदय कमळी परमात्मा मणे जालो मिसु प्रसन्न महानंदे माग वरदान ती भने हे नगर उद्धोर्ण विमानी बैस दयाळा माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत दिव्य रूप पाहुनी त्वरीत नगरा संवेत चालली पावली सकळ शिवपदी जेथे नाही आदिवादी सुधा तृषा विरहित ती भेद बुद्धी कैसी तेथे नाही काम क्रोध द्वंद दुःख मदम नाही चिंतामयींशी धवलागारी भक्ता कारणे निर्मिली जेथे वोषणता बोलवी शिवदास तेथे प्राप्त होय तयास शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पातली हे कथा परम सुरस

हे राज्य किती वर्ष करीती आयुष्य प्रमाण किती सांगा यथा तू बहुत करिता नवस एवढाची पुत्र अमास परमप्रिय कर राजस प्राणाहून आवडे बहु तुमच्या आगमने करुण स्वामी मज समाधान तरी या आयुष्य प्रमाण सांगा स्वामी तत्वता ऋषी म्हणे मी सत्य बोले न देख परी तुम्हा ऐकता वाटेल दुःख हे सभा सकळी दुःखार नवी पैदपै प्रत्यय सदृश बोला विवचन

वक्षस्थल हहाकार वक्षस्थळ मग पराशर पराश करणी गोष्टी सांगे सोडी धीर ऐक एक विचार जई पंचभूते नवती समग्र मित्र नवते ते नवता मायामय विकार केवळ ब्रह्म मय साचार तेथे झाले स्पुरण जागर अहम ब्रह्म मनोणी ते ध्वनी माया सत्य तेथोणी जाहले महत्त्व मग त्रिविद अहंकार होत शिव इच्छे करुणिया

श्री शंकर स्वयं बोले जे रुद्राध्याय ऐकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती मग कमलोद्भव एकांती सप्त पु मग पासून भूतळी आला अध्याय जान, थोर जप तप ज्ञान त्याहून अन्नसे जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याची दर्शन तीर्थे पावन स्वर्गीचे देव दर्शन त्याचे घेऊ इच्छिती जप तप शिवार्चन याहून थोर नाही जाण रुद्र महिमा अगाध पूर्ण किती मनोनी वर्णावा रुद्र महिमा वाढला फार भानुपुत्र ऊस पडले भानुपुत्रोडो नियम किंकळ हिंडू लागले मग यमे लागी पुसोन निर्मिली दारुण तिने त्यांच्या हृदयी संचरली त्यांची मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष तेने ते जाऊ नियम पुरीश महानरकी पडले सदा यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती તે અલ્પાયુષી હોતી નાના રીતિ જાચની કર્ણુ લહાન હરિ વિશેષ હર ગૌણ ઐસેલાય નાસી કુંભી પાકી ઘાલાવે ત્યાસી રુદ્ર અનુષ્ઠાને આયુષ્યાસી રુધિ હોય નિર્ધારે યા કરિતા ભદ્ર સેના અવધારી અયુત રુદ્રાવર્તને કરિ શિવારી અભિષેક ધાર ધરી મૃત્યુ દૂરી હોય સાચ અથવા શતઘટસ્થુણ दिव्यवृक्षान्से पल्लव अनुन रुद्रे उदक अभिमन्त्रुण अभिषिञ्चन पुत्रा करि सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणिपाकरि सप्तदिन राये धरिषि रत्न मण्डित पदक स्वामी तु त्यात् मुख्यनायक कालमृत्युभयशोक गुरुरक्षि त्यापासुनि तर्हि त्वां आचर्य त्व करावे पूर्ण तुज सभे जे आ ब्राह्मण आणि सङ्गति ते बोला आतासी आणुती आरंभी मग सहस्र विप्र बोलावून ज्यांची रुद्र अनुष्ठानी भक्तिपूर्ण न्यास ध्यान युक्त पडून गुरु पासून जे परदारा आणि परधन ज्यांशी वमना होच पूर्ण विरक्त सुशील गेली या प्राण दुष्टपती ग्रहण घेती जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य न देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती ऐसे लक्षण युक्त ब्राह्मण

रुद्रोदत शिंपोन सावत केला राजनंदन त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत एक काळ पुरुष भयानक का थोर उर्ध्वजटा कपाळी शिंदूर विक्राळ दारा भयंकर नेत्र खंदिर अंगरा तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता पंचवदन दशभूज त्यांची साम्यता कमळ भवानी दुजी नसे ते तेजे जैसे गवस्ती दिगंत तम भस्म अंगी व्याघ्रामर दिसती

मुखद्वयाची महासुस्वर मृदंग मृदंग गर्जती अनेक वाद्या गजर शिवली काती अपार शृंगे भृंगे कहाळ सनया अपार वाजती चंद्रानना धरकृती नादन माय नोदरी यावरी यावली युक्त होम करीतसे शोभत अलंकार दिव्य देत अमौलिक अद्भुत आणुणी अर्पी ब्राह्मणासी दक्षिणे रागी भांडारे केली राजेंद्रे म्हणे आवडे ते तुके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे ऐकली मात धनभार झाला बहुत ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझ्या सुता ऐसे आती आनंद होत असता ते अद्भुत वर्तले वसंत येत सुगंध बनी काशी क्षेत्रावरी स्वधुनी धुनी श्वेतोत्पले मृडानी रमन लिंग अर्चिजे ही निर्दैवास सापडे चिंतामणी ही शुदिता पुढे क्षीराब्दी ये धावणी ऐसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनि पातला वाल्मिक सत्यवती नंदन अवतान पादी कयादू हृदय रत्न हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वंद जे सर्वाते जो चतुपष्टी कला प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या करतलमळ ज्याचे स्वरूप पाहता केवल नारायण दुसरा की हे कमल भवांड मोडुनी उना सृष्टि करणार्मागुतेनी अन्याय विलोकितानेनी दंडे ताडिल शक्रादिका तो नारद देखोनी तेची क्षणी पुंडातुनी मूर्तिमंतनी घेय अग्नी दक्षिणाग्नी गाहरपत्य आवनी उभे ठाकले देखता पश्रादी सकल ब्राह्मण प्रधाना सहित भद्रसेन धावूनी धरीती चरण ब्रह्मा नन्देव संभळले दिव्य गंध दिव्य सुमिनी शोरोषपचारे पूजला नारद मुनी राव उभा ठाके जोडणी म्हणे स्वामी अतिंद्रिय दृष्टा तू त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांग अपूर्व नारद म्हणे मार्गी एका शिव दूत तुझ्या पुत्राचे चुकवले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले तव पुत्र रक्षणार्थ देवेळा शिवे बीरभद्रमुख्य पाठविला मज देखता मृत्यू पुसुला लागला शिवसुत ऐकाते तू कोणाच्या आज्ञे ऊर्ण आणि तो आनित होता आणित त्यास दहा सहस्र वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चय तो सार्वभौम होईल मर्यादा कैसा होतासी मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिले वाचून तव द्वादश वर्षी चिन्ह गंडांतर थोर होते ते नरसुनी सहज दहा सहस्र वर्षे करावे राज्य मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु माग उभा टाकून कृतांत कर जोडून स्तमन करीत हे अपर्णाधव हिमनग जामात अपराध न कळता घडला हा ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायावरी घातली लोळणी आणि सहस्र रुद्र करुणी महोत्साह करीत असे शतरुद्र करीता निशेष शतायुषी होय तो पुरुष हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप यास देही तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत असो यावरी ब्रह्मासुत अंतर्धान पावला आनंदमय शक्ती नंदन राय शत पद्मधन देऊन तोषविला गुरु संपूर्ण सहित ऋषुसहिताधारा हे जे पडती त्यासी होय आयुष्य संतती त्यासी काळन बाधयी वंदुणी नेती शोपरा दशशत पडता धरे पुण्य केले असे अभक्ष भक्षण सुरा पान एवं महापाप पर्वत तत्व भस्म होती श्रवण करिता हा अध्याय त्रिकाळ वाचि गंडा दूर होती यावरी कलियुगी निशेष शिव कीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकांस अनुष्ठानथि निर्धारे मग तो रावभद्र सुधर्मपुरासी राज्य देऊन युवराज्य तारका लागुण देता झाला ते काळी मग प्रधाना संवेत रावदाना जाता झाला तपोवना शिव अनुष्ठान रुद्र ध्याना करिता महारुद्र तोषदा विमानी बैस उनी त्वरित राव प्रधान गेले मिळवित विधि लोक वैकुंठी वास बहुत स्वेच्छे करुणी राहिले शेवटी शिवपदासी पाहून राहिले शिवरूप होऊन हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रा समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार मृत्युंजय जप अनुष्ठान त्यासीन बाधे ग्रह पिडाविन पिशाच बाधा रोग दारुण न बाधीच सर्व जो मानिल अविश्वास तो होईल हे निंदी तो निशेष त्याची संगती न धरावी तत्वता त्याशी संभाषण करिता महापात जाणीजे ते आपल्या ग्रहास न आणावे आपण त्यांच्या सन्नासी न जावे ते, ते जावे जीवे भावे जेवी सुशील हिंसक ग्रह जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस त्याचे मृत्यू आला या संदेह काही असो सर्व भावे निश्चित अखंड पहा हा अध्याय तरी वासावा या अध्यायाचे करिता अनुष्ठान त्यासि रुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद रगडेल अपर्णा हृदय श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगदानन्द बुळकन्द अभङ्गनबिटे कार्त्रयि शिवलीलामृतग्रन्थप्रचण्ड स्कन्द पुराण ब्रह्मोत्तरखण्ड परिसोत सज्जन अखण्ड श्री, श्री स्वामी श्रीस्वामी चरणार्पणमस्तु